जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन गृह विभागाकडून एक जीआर प्रसिद्ध झालेला आहे. या जीआरमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे त्याबद्दल चर्चा करणार आहोत. हे जीआर 8 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पोलीस भरतीची शक्यता म्हणजे पोलीस भरती कधीपर्यंत निघू शकते याबद्दल सुद्धा माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचा आहे. तसेच मित्रांनो, जे उमेदवार पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांच्यासाठी आपली अकॅडमी Umang Career Academy Thane या ठिकाणी पोलीस भरतीपूर्वी तुम्हाला प्रशिक्षण दिलं जातं. लेखी आणि मैदानी चाचणीची संपूर्ण तयारी तुमच्याकडून करून घेतली जाते. तसेच जे मुलं बाहेरगावी राहतात त्यांच्यासाठी कमीत कमी खर्चामध्ये हॉस्टेल सुविधा सुद्धा आहे. ऑनलाईन बॅच पण आहे, ऑफलाईन बॅच पण आहे. तुम्हाला जी बॅच पाहिजे असेल ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क तुम्हाला करायचा आहे. ओके, तर बघा आता जे काही आपल्याला निर्णय मिळालेला आहे यानुसार जीआर नुसार आपण माहिती घेणार आहोत. ही प्रस्तावना आहे मित्रांनो. एकंदरीत महाराष्ट्र शासन गृह विभागाकडून जे काही परिपत्रक निघालं त्याबद्दल तर बघा आपल्याला काय माहिती दिलेली आहे. तर 25/2/2022 द्वारे पोलीस घटकातील पोलीस नाईक हा संवर्ग रद्द करून या संवर्गातील पदे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस हवालदार आणि पोलीस शिपाई या पदात वर्ग करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार आवश्यक ते बदल करून सुधारित पदांची माहिती पोलीस घटक कार्यालय आकृतीबंध प्रस्तावामध्ये दर्शवण्यात आलेली आहे. म्हणजे जे एक जागा निघालेल्या आहेत, पदे भरायची आहेत, हे जे पोलीस नाईक पद होतं हे रद्द करून त्याच्याऐवजी कोणकोणते पद भरली जाणार आहेत, कोणत्या विभागामध्ये भरली जाणार आहेत ते पण पाहूया. बघा, महाराष्ट्र पोलीस दलातील आयुक्त, राज्य गुप्तवार्ता विभाग, महाराष्ट्र राज्य मुंबई, त्यांचे अधीनस्थ घटक कार्यालय म्हणजे त्यांच्या अंडरमध्ये जेवढे पण कार्यालय आहेत त्या ठिकाणी आस्थापनेवरील पदांचा सुधारित आकृतीबंध प्रस्ताव मंजूर करण्याकरिता पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी 25/10/2022 रोजी पत्रांद्वारे शासनास सादर करण्यात आलेले आहे. तर एकंदरीत मित्रांनो, या परिपत्रकानुसार जे काही शासन निर्णय घेण्यात आलेला आहे त्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र पोलीस दलातील आयुक्त, राज्य गुप्तवार्ता विभाग, महाराष्ट्र राज्य मुंबई आणि त्यांचे अधीनस्थ जेवढे पण कार्यालय आहे त्यांच्या कार्यालयावरील जेवढे काही पद आहेत त्यामध्ये 3168 पदे भरायची आहे आणि बाह्य यंत्रणाद्वारे 91 पदे भरायची आहेत. म्हणजे महत्त्वाचं काय, 3168 पदांसाठी ही भरती असणार आहे. आणि यांचं जे काही पेमेंट असेल, पदनाम असेल, मंजूर पद असेल याबद्दल डिटेलमध्ये माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. आता आपण ते पाहूयात.
ओके, ही माहिती आपण बघितली, परिपत्रक निघालं. आता बघा मित्रांनो, कोणत्या ठिकाणी किती जागा निघालेल्या आहेत ते बघा. राज्य गुप्तवार्ता विभाग मुख्यालय मुंबई यांचे कार्यालय या ठिकाणी जवळपास 3 पदं भरली जाणार आहेत. कोणकोणती पदं आहेत? अपर पोलीस महासंचालक आयुक्त, विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस उपमहानिरीक्षक यांच्या जागा आहेत. उपायुक्त यांच्या 7 जागा आहेत. अप्पर उपायुक्त यांच्या 11 जागा आहेत. सहाय्यक आयुक्त 34 जागा आहेत आणि मुख्य गुप्त वार्ता अधिकारी यांच्या 42 जागा आहेत. ओके, हे झालं ऑफिसर लेवलच्या जागा. ठीक आहे, यांचं पेमेंट वगैरे सगळं दिलेलं आहे, किती पद आहे ते पण दिलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता पुढचे जे काही पद आहे, वर्ग 1 मधील वरिष्ठ गुप्तवार्ता अधिकारी, त्याच्यानंतर गुप्तवार्ता अधिकारी आणि त्याच्यानंतर जे काही पद आहेत ब वर्गामध्ये काय काय येतं, पोलीस शिपाई येतं, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चालकच्या जागा आहेत, पोलीस हवालदार चालकच्या जागा आहेत, पोलीस नाईक चालकच्या जागा आहेत, त्याच्यानंतर पोलीस शिपाई चालकच्या जागा आहेत, सुरक्षा सहाय्यकच्या जागा आहेत. अशा जवळपास 194 जागांसाठी या भरती आहेत. त्याच्यानंतर प्रशासकीय वर्ग 3 मध्ये जे काही जागा आहेत, कार्यालयीन अध्यक्ष असेल, स्वीक सहाय्यक असेल यांच्या जागा आहेत. त्याच्यानंतर लिपिकच्या जागा आहेत, तुम्ही बघू शकता, प्रमुख लिपिक, वरिष्ठ लिपिक, त्याच्यानंतर कार्यालयीन नाईक, कार्यालयीन शिपाई वगैरे यांच्या जागा आहेत. अशा पूर्ण GR जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल. ओके, आणि हे जे काही बाह्य यंत्रणाद्वारे भरायची मनुष्यबळाची आवश्यकता आहे. आता हे झालं ठाणे या ठिकाणी किती कोणत्या विभागासाठी जागा असणार आहे हे सुद्धा डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे आपल्याला. त्याच्यानंतर अशा पद्धतीने कोकण विभागामध्ये जागा मंजूर पदे सर्व दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकतात. हे सर्व तुम्हाला आपल्या PDF मध्ये भेटून जाईल. टेलिग्राम चॅनलवरती मी टाकून देईल किंवा आपले व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या ठिकाणी सुद्धा टाकून देईल. आणि दररोज तुम्हाला फ्रीमध्ये लेक्चर अटेंड करण्यासाठी सुद्धा ते तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता, त्या ठिकाणी तुम्हाला फ्रीमध्ये लेक्चर मिळत राहील. म्हणजे नाशिक विभागामध्ये सुद्धा जागा निघाल्या आहेत. ते सर्व महाराष्ट्रातील जेवढे पण विभाग आहेत, औरंगाबाद विभाग झाला, तर सर्व ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. आता मूळ मुद्दा आहे आपला म्हणजे पोलीस शिपाई भरती. बघा, अजून पण भरपूर मुलं आहेत जे आस लावून बसलेले आहेत की एकंदरीत महाराष्ट्रामध्ये पोलीस शिपाई पदाच्या जागा कधी निघतील. बघा मित्रांनो, शेवटी काय, जोपर्यंत जागा निघत नाही तोपर्यंत शक्यता, तर्क वितर्क एवढेच आपण लावू शकतो. आणि यानुसार मित्रांनो तुम्हाला एक सांगेल मी, पोलीस शिपाई पदाच्या ज्या काही जागा आहेत या महिन्याच्या एंडिंगपर्यंत म्हणजे जानेवारीच्या एंडिंगपर्यंत सर्व काही आपल्याला माहिती मिळून जाणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, आता जी काही जाहिरात निघणार, जो काही जीआर प्रसिद्ध होणार, जी काही पदभरतीसाठी जाहिरात निघणार, यानुसार फक्त जागा फॉर्म भरले जाणार आहेत. काय भरले जाणार आहेत? फॉर्म भरले जाणार आहेत. आणि फॉर्म भरल्यानंतर एक साधारणतः तिथं 4 ते 5 महिन्यानंतर भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. ॲटलिस्ट तुमचा फॉर्म जरी भरून घेतलं मित्रांनो तरी एवढं कन्फर्म होतं की भरती 5-6 महिन्यामध्ये आपल्याला द्यायची आहे आणि तुम्ही तयारी जोराने करू शकतात. लक्षात घ्या मित्रांनो, कॉम्पिटिशन तगडा आहे आणि त्यामुळे तुमची तयारीसुद्धा तगडी झाली पाहिजे. एकंदरीत मैदानी चाचणीमध्ये कमीत कमी 45 मार्क तुम्हाला मिळायला पाहिजे आणि लेखी परीक्षामध्ये 90 मार्क मिळायला पाहिजे. आणि याची जर तुम्हाला तयारी करून घेण्याची असेल तर आपली Umang Academy Thane या ठिकाणी येऊन तुम्ही तयारी करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. बाकी काय अडचण असेल, तुमचा काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात. तसेच मित्रांनो, दररोज लेक्चर अटेंड करण्यासाठी आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला फ्रीमध्ये भरपूर लेक्चर पुरवले जातील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.